नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता, असल्या जबरदस्त उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हा नेपियर गवत, म्हणजे आपलं 4G bullet Napier, एकदम हिरवागार जबरदस्त क्वालिटीचा, नुसत्या लेंडी खतावर वाढलेला हा 4G bullet Napier आहे. आणि शक्यतो उन्हाळ्याच्या दृष्टिकोनातून हिरव्या चाऱ्यावरती जास्त भर द्या. त्याच्यामुळं काय होतंय, जनावरं गाभडण्याची शक्यता कमी होते किंवा जनावरांना म्हणजे कसा बंदिस्त शेळीपालनामध्ये कंपल्सरी तुम्हाला हिरवा चारा वापरावाच लागेल उन्हाळ्यामध्ये, कारण ते अत्यंत गरजेचं आहे. अजून आपला गोठा सध्या शेळ्या आराम करतायत मध्ये, तुम्ही बघू शकता. अजून दुसरी गोष्ट म्हणजे शेळ्यांना पाणी भरपूर पिऊ द्या आणि स्वच्छ आणि चांगलं पाणी पिऊ द्या शेळ्यांना, कारण बघा पाणी स्वच्छ आणि चांगलं पाजणं गरजेचं आहे. थंड व्यवस्थित जर तुमच्या पाण्याच्या टाक्या जर वरती पत्र्यावरती असतील तर शक्यतो त्यांना सुतळीचे पोते वगैरे गुंडाळून व्यवस्थित ठेवा. इकडं आपल्या गोळी गोळी स्टोरेज केलेला आणि ह्या आपल्या शेळ्या बघताय तुम्ही, काय जबरदस्त क्वालिटी. हा बोकड बघू शकता, लागवडीसाठी हा बोकड 100% चालतो. हा बघा, ही शेळी गाभण आहे, ही पण शेळी बघा, 4 दिवस झाले शेळ्या, 4-5 दिवस झाले फार्महून बाहेर नाही गेलेल्या, तरी पण जबरदस्त आपण मेंटेन केलं. सकाळी तुरीची गोळी, नंतर मेथी घास, नंतर 4G bullet, मग आणि संध्याकाळी तुरीची गोळी. आणि आता कडबा कसा आहे, आता कडब्याचा सीझन चालू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये मुख्य चारा म्हणून कडबा वापरू शकतो, कारण सर्वांनी आपला जेवढा मदर स्टॉक, जेवढ्या शेळ्या आहेत त्यांच्यानुसार 100, 200, 300 का असेल ते कडबा कुटी करून मध्ये मस्त गुळ आणि मीठ वगैरे टाकून व्यवस्थित स्टोअर करून ठेवा चारा. आणि या पुढचा व्हिडिओ तोच होणार आहे आपल्या बोर्डावरती. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.